प्रज्ञाशील करुणा बुद्ध शासन फाउंडेशन आडोळी, तालुका जिल्हा वाशिम व खेनसे फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त वतीने आयोजित पर्सनल इफेक्टिव्हनेस थ्रू बुद्धिझम एक दिवसीय धम्म परिषदद्वारे व्यक्तिविकास शिबिर. स्थळ आडोळी, तालुका जिल्हा वाशिम. रविवार दिनांक 2/2/2025. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. प्रमुख मार्गदर्शक भिक्कुनी धम्मकरुणा, मुंबई. डॉक्टर आशिन नेमिंदा थेरो, म्यानमार, बर्मा. असिन नंदबोध, म्यानमार, बर्मा. आभासी मार्गदर्शक डॉक्टर तोशिकाझू केंजेन्सू नाकागाकी, New York, America. Doctor Christy Chang, Taiwan. रेव्हरंड जिआवेन, आस्ट्रेलिया. संयोजक पंकज पडघान, अध्यक्ष बुद्ध शासन फाउंडेशन आडोळी तथा प्रोजेक्ट प्रमुख Khyentse foundation India. Mobile 9209967456. धम्मबांधवांनो, रेव्हरंड जिआवेन आस्ट्रेलिया येथून आपणाला ऑनलाईन इंग्रजीमध्ये धम्मदेशना देत असून त्याचे मराठी भाषांतर संयोजक पंकज पडघान व निर्वाण सर करीत आहेत. चला तर आपण धम्मदेशना ग्रहण करू या.
You finished the translation, yeah? But I'll continue.
Yes.
Okay, yeah. So to me, Buddhism is not really just a religion, right? It transcends religion. The Buddha's teaching, the Buddha's wisdom can really help us in our everyday life. It's a very practical practice, a practical way to help us liberate from all sufferings in life.
माताजी म्हणतात की भगवान बुद्धांचा धम्म हा एक धर्म नाही आहे, ही जीवन जगण्याची पद्धत आहे. दैनंदिन जीवनात माणसाने माणसाशी कसा व्यवहार केला पाहिजे, माणसाने कसं स्वतःला चांगल्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे, तर ही शिकवण आहे भगवान गौतम बुद्धांची.
Yes Mataji.
Okay, and so I practice the Pure Land practice, which is very simple, and I believe this practice can benefit many beings, particularly at this age.
माताजी म्हणतात की त्या जशा भगवान बुद्धांच्या धम्मातले अनेक प्रभाव निघाले, त्यापैकी प्युअर लँड म्हणजे शुद्ध भूमी धम्म, प्युअर लँड बुद्धिझम माताजी स्वतः प्रॅक्टिस करतात. अतिशय सोपा आहे अनुभवायला, दैनंदिन जीवनात उतरवायला आणि त्याचा अनेक अनेक प्रकारे त्याचे फायदे देखील आहेत. Yes मुस्लिम.
And the practice, a lot of you maybe already know, it's called Nianfo in Chinese, which literally means to be mindful of the name of Amitabha.
जसं तुम्हाला माहिती आहे, न्यनफो चायनीजमध्ये भगवान तथागताला एक नाव आहे न्यनफो, म्हणजे त्यांचं नाव घेऊन नावाचा जप करून हे लोक चायनामध्ये असे प्रॅक्टिस करतात तिकडे, जी अतिशय साधी आणि सोपी आहे.
Yes, so what we do in this practice is that we simply keep the mindfulness of Amitabha Buddha, or in Chinese it's Amituofo. So whenever you feel like stressed or you feel upset, you're not happy, you can simply recite the name of Amituofo, Amituofo, or Amitabha in Sanskrit, Amitabha, Amitabha, to help you obtain peace of mind.
I would like to add a few in this translation. <clears throat> जसं माताजींनी सांगितलं की मन चिंताग्रस्त असतं, कधी कधी काय असतं, कधी ध्यानाला बसता येत नाही, ते एक नाम जप असतं अमिताभा, अमिताभ. तर मी माताजींना विनंती केली की अमिताभ बच्चनचं, हॅलो, अमिताभ बच्चनचं नाव देखील आनंद कौशलन भंतेजी होते, त्यांच्या वडिलांचे ते मित्र होते, अमिताभ बच्चनच्या वडिलांचे. त्यांनी विचारलं की मला सुपुत्र झालं, त्याला नाव काय द्यावं? तर भंतेजींनी सांगितलं याला अमिताभ. म्हणून पूर्ण भारत विश्वामध्ये एकमेव अमिताभ बच्चनचं नाव असं स्पेशल आहे, जे भगवान बुद्धांचं एक नाव आहे अमिताभ. तर तसंच आर्यजी म्हणतायत, मोस्ट वेनरेबल म्हणतायत की हे अमिताभ नाव जपणं एक साधी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे की मनाला शांत करण्यासाठी चायनीजमध्ये त्याला अमितोफो किंवा संस्कृतमध्ये त्याला अमिताभ, तर असं अमिताभ नावाचं जप केलं की मन एकाग्र होतं, शांत होतं, तात्पुरतं. येस मुस्लिम.
So this practice is very practical because it's very simple. The Buddha actually taught many, many different types of meditation practice, but some of them can be quite difficult and challenging. Now we are all very busy in this modern time. We are bombarded with so much information from social media, all kinds of news, etc. So we need a really simple and easy to apply meditation practice to help us in our daily life.
या भागदौडीच्या जिंदगीमध्ये आपल्याला लक्षात येतं की खूप ताणतणाव असतो, ध्यानाला बसता येत नाही कधी कधी. तर एक सगळ्यात साधी सोपी प्रॅक्टिकल गोष्ट आहे की आपण अमिताभ बुद्धाचं नाव जप करणं किंवा मनात, कारण का कधी ट्रेनमध्ये कधी बसमध्ये कुठे आपण ध्यानाला बसू नाही शकत. तर अशा वेळेस आपल्याकडे पर्याय आहे. भगवान बुद्धांनी अनेक टाईप ऑफ मेडिटेशन म्हणजे अनेक अनेक प्रकारचे जे त्यांनी ध्यान साधना सांगितलं, त्या ध्यान साधनापैकी एक नामजप परंपरा सुरू झाली त्यापैकी. तर साधी सोप्या भाषेत म्हटलं तर दैनंदिन जीवनात जे काही त्रास आहे आपल्याला, जिथे ध्यानाला बसता येत नाही त्या ठिकाणी आपण अमिताभ बुद्धाचं नाम जपू शकतो. Yes ma'am.
So every day we may have all kinds of thoughts. Some are maybe not so good for us. Sometimes you may feel anxious or maybe even depressed. You feel not happy. Maybe other people said something or do something to you. You feel upset. So but you need to yes,
दैनंदिन दिवस कोणी त्रास दिला, त्रास होतोय, मानसिक त्रास आहे, मानसिक दबाव आहे, जिथे ध्यानाला बसता येत नाही, आपल्यासाठी एवढा हजारो मैल पासून आयाजी हे लोक आज बुद्ध शासन फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला धम्म पोचत आहे. आपण फार पुण्यवान आहोत की आपल्याला धर्माचा रस चाखायला मिळतोय. तर आयाजी म्हणतात की त्याच प्रकारे दैनंदिन दिवस त्रासामध्ये आपल्याला नाही जमलं ध्यानाला बसायला किंवा काय, तर अमिताभ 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 नावाचा आपण जप करू शकतो.
Yes, we need to know that all these emotions are not us. Like all these thoughts, they are not the real you. You can just observe them just like the clouds in the sky, like they come and go, but you don't need to be attached to them. Right? You simply repeat Amitofo, Amitofo, Amitabha, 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 and to help you transform all these thoughts. It's like to cleanse your mind, to transform all those negative thoughts into the name of Amitabha, which means infinite light and light.
बस आपल्याला काय ध्यान धारणा करायची आहे, अमिताभाचं नाव घ्यायचं आहे आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा. आणि ह्या सगळ्या चक्रातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी आपल्याला अनेक प्रयत्न करावे लागतात. तर हा देखील एक छोटा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यात लागू करू शकतो आणि आपल्या आयुष्यात एक आमूलाग्र एक वेगळा बदल घडवून आणू शकतो आपण.
So the meaning Amitabha, Amitabha Buddha, it means infinite light and life. So it's also the true nature, the Buddha nature in all of us. The Buddha said we all have the Buddha nature. It's within all beings, and we can all realize Buddhahood. And what is the meaning of Buddhahood? What's the meaning of this Buddha nature? It's actually Amitabha, infinite light and life. So when we recite the name of Amitabha, it reminds us of our own Buddha nature.
आयाजी म्हणतात की जेव्हा आपण अमिताभ नाव जपतो किंवा बघतो, आज अमिताभ बच्चनचं नाव जपलं जातं, तो भाग वेगळा आहे, पण आज जे अमिताभ नाव आपण जेव्हा जपतो तेव्हा आपल्याला एक असीम असा प्रकाश आणि जीवनाचा आपल्याला एक आस्वाद मिळतो. आपल्याला थोडंसं तरी वाटतं आतमध्ये की प्रत्येक भगवान बुद्ध म्हणतात की प्रत्येक माणसामध्ये बोधी बीज असतं, बुद्धत्वाचा एक म्हणजे बुद्धत्वाचा एक बीज असतं आतमध्ये, त्याच्यामध्ये बुद्धगुण असतो, बुद्धत्व असतं. तर ते जशाच तसं बघायला आपल्याला एक वाव मिळतो, आपल्याला एक संधी मिळते. तर अमिताभ नावाचा उच्चार करणं, अमिताभ अमिताभा अमिताभा, तर एक आपल्याला एक संधी मिळते की आपल्याला आपल्या आतमध्ये, प्रत्येक मानवाच्या आतमध्ये बुद्धत्वाचं बीज आहे, ते आपल्याला चाखायला मिळतं.
So when we remember Amitabha, when we think of Amitabha, then we don't think of troubles. We don't think about the worries, the afflictions. When we think of Amitabha, there is no worries.
जेव्हा आपण अमिताभचा उच्चार करतो तेव्हा आपल्याला त्रास लक्षात येत नाही, तकलीफ लक्षात येत नाही, आपण कोणी आपल्याला काय बोलले हे लक्षात येत नाही. आपण फक्त एकदा ते नाम जप केलं की ध्यान केलं की आपण त्यातून बाहेर पडतो आणि आपल्याला एक चांगल्या ठिकाणी आपला वेळ म्हणजे आपण जिथे प्रतिक्रिया देतो एखादी त्यातून बाहेर पडतो आपण आणि त्या नामजपामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात.
So if you don't keep this mindfulness, if you don't think of Amitabha, then you may just think of worries, anxiety, depression, all these negative thoughts and emotions, they may just come, and if you keep thinking on them, it's like a vicious cycle, you can't get out. So that's why it's important that we keep the mindfulness of Amitabha all the time.
माताजी म्हणतात की आपण जर लक्ष दिलं नको त्या गोष्टींकडे तर आपण त्या जाळ्यामध्ये फसत राहतो. त्याऐवजी आपण कुठेतरी ध्यान किंवा नामजप करून आपण त्याचा फायदा आपल्या स्वतःसाठी करून घ्यायचा, आपण त्या नको नकारात्मक गोष्टीच्या बाहेर पडायचं. नाहीतर मग काय होतं की आपण त्या नकारात्मक गोष्टीमध्ये अडकून जातो आणि आपण त्या भवचक्रामध्ये एक सायकल आहे त्याच्यामध्ये अडकून बसतो आणि शेवटी घाटा आपल्यालाच होतो. तर आपल्याकडे एक चांगली सुवर्ण संधी आहे की आपण याचा वापर करू शकतो.
So I just explained the meaning of Amitabha means infinite light and life. It's also our true nature, our Buddha nature. But the Buddha also told us in the sutra that to the west of this world, there is a world called the Ultimate Bliss, the land of ultimate bliss, and there is a Buddha called Amitabha who is right now speaking the Dharma there.
आपण या सृष्टीच्या पलीकडे, Yes, please,
So, yeah. You want me to keep on going? Or?
Yes,
Okay.
माताजींनी सांगितलं की
The Buddha also told us that, at the end of our life, if we recite the name of Amitabha, even for 10 recitations, you will see the Buddha come to receive you, and your consciousness can migrate to the Pure Land. The Pure Land of Ultimate Bliss of Amitabha is a world with no suffering and all bliss. It's outside the suffering world of samsara.
माताजी म्हणतात की शुद्धभूमी अशी जागा आहे जिथे भगवान अमिताभ बुद्ध आहेत, जे तुमची वाट बघतायत ते तुम्ही नामस्मरण करा, नाम जप करा. आपण आई ग, बाबू ग, मम्मी ग, पप्पा ग हे करण्यापेक्षा आपल्याला जेव्हा असं वाटेल की बाबा आपण ध्यानाला नाही बसू शकत, तर अशा वेळेस आपण अमिताभाचं नाव हे केलं पाहिजे. आपल्या शेवटच्या क्षणी ते म्हणतात की असं म्हटलं की अनेक प्रकारचे बुद्ध आहेत, त्यापैकी अमिताभ एक बुद्ध आहेत. हे बुद्ध तुम्हाला तुमच्या शेवटच्या क्षणी तुम्हाला दिसतील, तुम्हाला घ्यायला येतील. अशी एक भूमी आहे जिथे माणूस, जिथे आता आजकाल आपण म्हणतो ना बुद्धवासी, काही काही लोक म्हणतात वैकुंठवासी, काही काही लोक म्हणतात कोणते वासी, हे वासी, ते वासी. तशी एक शुद्धभूमी आहे जिथे तुम्ही अमिताभाचं नाव जप करून स्वतःला कमीत कमी ह्या भूमीमध्ये आत्ता सध्याच्या जीवनामध्ये स्वतःला शांत करू शकता. नाही तर तुमच्याकडे आनापानसती किंवा ध्यानधारणा आहेच काहीतरी करायला. तर माताजी म्हणतात की जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही अमिताभाचं नाव जप करा आणि तिकडं अमिताभ तुमची वाट बघताय.
Now, the world of ultimate bliss, the Western Pure Land of ultimate bliss, is a better world than heaven. And many other religions, they want to seek rebirth to the heaven realm. But the Buddha told us that even the heaven realm is not the end yet. The beings there enjoy a tremendously long lifespan, but it is still not eternal. At the end of their life, when their blessings have finished, they could also fall down. But the world of Amitabha is actually a world where you can obtain infinite light and life, infinite happiness and peace. You can actually realize Buddhahood quickly when you go to the Pure Land.
आपण मरणापश्चात आपल्याला अशी एक जागा आहे, कोणी स्वर्ग म्हणतो, कोणी काय म्हणतं, कोणी कोणते वेगवेगळे स्वर्ग आहेत, कोणी बघितले नाही बघितले, पण नाव जपता जपता स्वर्ग इथेच प्राप्त होतो. आनंदी आयुष्य मिळतं, सुखी आयुष्य मिळतं, समृद्ध आयुष्य मिळतं. म्हणजे भगवान तथागताच्या मार्गावर चालता चालता, त्याचा अभ्यास करता करता, ध्यानधारणेच्या ना किंवा अमिताभाचं नाव घेता घेता आपल्याकडून असे असे काही त्रास आपले दूर होतात की आपल्याला ह्याच इथे आपल्याला आनंद, सुख, समृद्धी प्राप्त होते. Yes.
Now this may sound a bit difficult to believe. A lot of people say, oh, but I can't see Amitabha Buddha, I can't see the Pure Land. How do I know if it is true? At first, the Buddha, he will not lie to us. The Buddha is a completely enlightened being, we all know. A completely enlightened being doesn't lie. And also, because this practice has been in China for over 1,600 years. From ancient time in China and also nowadays, we have people, they kneel for, they see Amitabha Buddha and they follow the Buddha to the Pure Land. So I have also shared many rebirth cases on our channel, and we are also translating this book that recorded all the people who actually attained rebirth in Amitabha Buddha's Pure Land.
माताजी जाता जाता बोलतायत की ह्या मार्गावर तुम्ही आरूढ जर झालात तर तुम्हाला सुख, समृद्धी, चैन तर मिळेलच. बरेच लोक म्हणतात की बाई, अमिताभ बुद्ध नाहीये, तर असे अनेक प्रकारचे बुद्ध आहेत आणि बुद्ध व्यक्ती कधीच